भारत माता की वंदे वंदे
मातरम. मातरम. माझी पहिलीच वेळ आहे, मला समजून घ्याल ही अपेक्षा करते, कारण की सवय नाही. आणि आपण सगळे स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य आहोत, त्या अनुसंधाने म्हणजे अनुशासनाने आपण वागायचे आहे, मला एवढे म्हणायचे. आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची दक्षता घेणे हे प्रथम मी सांगते, कारण की कोणी आपल्या मर्यादाच्या बाहेर.
शिवाजी, जय महाराष्ट्र. प्रथम याचं प्रमुख कारण आहे दादा, आमच्या असंख्य जे स्वातंत्र्य सैनिकांचे मुलं मुली जे नोकरीला होते, सरकारी नोकरीला, त्यांना 2 ऑगस्ट, 28 ऑगस्ट 2000 ला कामावरून डायरेक्ट काढून टाकण्यात आलेले, कोणतंही कारण न देता. काहीच त्यांना नोटीस नाही, काही नाही, काहीच नाही, डायरेक्ट काढून टाकलेले. कोणता अभ्यास करून काढलंय त्यांनी ते त्यांचं त्यांनाच माहिती. आणि आमच्या 2022लाही आमचे स्वातंत्र्य सैनिक उपोषणला बसले होते. त्याही वेळेस सरकारने आश्वासन दिलं होतं की आम्ही तुमच्या ज्या राहिलेल्या मागण्या आहेत त्या आम्ही पूर्ण करू, पण अजूनही सरकारने त्या मागण्या पूर्ण केल्या नाही. अगदी त्याही वेळेस अगदी म्हातारे म्हातारे स्वातंत्र्य सैनिक उपोषणला बसलेले होते 2022ला, 24 सप्टेंबर 2022ला उपोषणला बसलेले. त्याही वेळेस सरकारने बोलवलं, आम्ही तुमच्या मागण्या पूर्ण करू. 5-6 जण त्यांना भेटायला गेले, बैठक झाली, पण अजूनही त्या मागण्यांचा काहीच. आणि आमचे सगळे स्वातंत्र्य सैनिक अगदी नियमाने पाठपुरावा करतायत. त्यांनी जी तारीख सांगितली त्या तारखेला तिथे जाऊन निवेदन देणे, आढावा घेणे, बोलणे सगळं झालं, पण काही अजूनही मागण्या पूर्ण नाहीत. आणि त्यातल्या त्या त्या मागण्या पूर्ण न होता डायरेक्ट हा एवढा मोठा बॉम्ब टाकला की जवळजवळ 5000 स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य कामावरून कमी करण्यात आले 28 ऑगस्टला, असा GR काढलेला आहे. आणि तो GR जोपर्यंत मागे घेत नाही तोपर्यंत ठामपणे मी उपोषणला स्वतःहून बसलेले आहे. मला यात कोणाचंही काही हे नाही की तुम्ही बसा किंवा आम्ही सांगितलंय म्हणून तुम्ही असं करा. मी माझ्या स्वतःहून निर्णय घेऊन चाळीसगावहून इथे उपोषणला आलेले आहे.
काय नाव आपलं?
शोभा अमरसिंग राजपूत.
अच्छा मॅडम, एक वर्ष अगोदर जे मुख्यमंत्री साहेबांनी तुम्हाला शब्द दिला होता तुमच्या मागण्या पूर्ण करण्यासंदर्भात, परंतु त्यावर आज आतापर्यंत त्यांनी पूर्ण केलेले नाही, यावर काय म्हणणं आहे?
एकही मागणी पूर्ण नाही केलेली. ते फक्त मान डोलवतात हो म्हणतात. आम्ही त्याच्यानंतर मुंबईला अधिवेशनही घेतलं. आम्ही मुंबईला भर पावसामध्ये जवळजवळ हजारो 500, 1,500 स्वातंत्र्य सैनिक पावसामध्ये होतो ऑगस्ट महिन्यामध्ये 2 वर्षापूर्वी. तरी आमच्या एकही मागण्या पूर्ण नाही झाल्या. सरकार फक्त त्यांचं आता बोलू की नको, पण त्यांचे गठबंधनच करण्यामध्ये आहेत. त्यांच्याच काय आहे त्यांच्या त्यांच्या कुरपोड्या करण्यामध्ये.
त्याच्यातच सरकार बनलेलं आहे. बाकी काही कोणाचं सर्वसाधारण लोकांचं सरकार नाहीच आहे.
2022 मध्ये तुम्ही बसले होते उपोषणाला, तर त्यावेळेस तुमच्या कोणत्या कोणत्या मागण्या होत्या?
त्यावेळच्या
हा सर, तुमच्या कोणत्या कोणत्या मागण्या होत्या त्यावेळेस? मी पण होतो ना त्यावेळेस, बोला.
2029 सप्टेंबर 2022ला माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या दालनामध्ये आमची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये जवळपास त्याचं प्रोसिडिंगसुद्धा तयार आहे आणि त्या बैठकीला जवळपास एवढे अधिकारी हजर होते, एवढे मंत्री महोदय हजर होते. ही त्या बैठकीची प्रत आहे.